नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार. शेतकरी बांधवांसाठी कालच्या झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील महत्त्वाच्या बातम्या. कर्जमाफीसह शेतकऱ्यांना मिळणार तीन हजार हप्ता, नेमकं काय आहेत बातम्या सविस्तर जाणून घेऊया. राज्याच्या कृषी खात्यात नऊ हजार पदांचा अनुशेष बाकी. गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त. शेतकऱ्यांची गैरसोय होत असल्याने लवकरच पदे भरणार. ईडी आणि सीबीआयला घाबरून पळालेल्या गद्दारांना छावा दाखवा, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्लाबोल. एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्याचा उद्धव ठाकरेंचा पहिला डाव यशस्वी. राज्य बँकेकडून दीर्घ मुदतीचे बॉन्ड होणार वितरित. रिझर्व्ह बँकेची अखेर परवानगी. पाचशे कोटींचे बॉन्ड वितरित होत असल्याने शेतकऱ्यांना होणार याचा जबरदस्त फायदा. अधिकारी जुमानत नाहीत, महापालिकेत लुटमार भ्रष्टाचार सुरू आहे. एकनाथ शिंदे आणि गद्दार कंपनीने ठाणे महापालिका लुटून खाल्ली. राजन विचारे यांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे चौकशीची मागणी. नमोचा वाढीव हप्ता, कर्जमाफीकडे लक्ष. मात्र या दोन्ही योजना सरकारने न घोषित केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नारा निराशा. उपमुख्यमंत्री शिंदे देखील अडचणीत. यवतमाळच्या तीनशे दोन कोटींच्या अमृत योजनेतील गैरव्यवहार प्रकरण, शिंदेंनी मंजुरी दिली. मुख्य सचिवांचे मुंबई उच्च न्यायालयामध्ये थेट प्रतिज्ञापत्र झाले आहे सादर. लग्नाचे बजेट वाढले, वधूवरांवरती महागाईची उडाली संक्रांत. महागाई वाहतुकीपासून हॉलपर्यंत सगळीकडेच वाढीव खर्चाची फोडणी, त्यामुळे लग्न करणे झाले आहे आता प्रचंड महाग. लिंबाचे दर पोहोचले पाच हजाराहून थेट आठ हजार रुपयांवरती. सप्टेंबरमधील पावसामुळे हस्त बहरला बसला जबरदस्त फटका, त्यामुळे लिंबाचे भाव वधारले. मवाळ भूमिकेवरून शरद पवारांनी टोचले मविआच्या नेत्यांचे कान. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावरती कडक भूमिका न घेतल्यामुळे शरद पवार नाराज. तूर खरेदीचे निकष स्पष्ट, खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावतीसह संपूर्ण विदर्भामध्ये चारच खरेदी केंद्रावर खरेदी, बाजारात आवक वाढली.
अस्तित्वातच नसलेल्या कंपनीकडून शासकीय हॉस्पिटलमध्ये बनावट औषधांची खरेदी. उत्तराखंडच्या बोगस कंपनीकडून गोळ्या खरेदी, शिवसेनेने केला भांडाफोड. महायुती सरकारच्या गरिबांच्या खेळ आरोग्याशी. माणसं जनावरांसारखी मारली जात आहेत, विकास कोणासाठी करताय? महायुती सरकारवरती त्यांच्याच आमदारांची म्हणजे छगन भुजबळांची गृह खात्यांसह एकनाथ शिंदेंवरती जबरी टीका. रायगडावरील गोरगरिबांच्या तोंडचा घास खोके सरकारने हिरावला. महाराष्ट्रातील जवळजवळ तीनशेच्या वरती शिवभोजन थाळ्या योजना झाल्या बंद. रायगडावर देखील ही योजना बंद झाली. मुख्यमंत्री आदर्श ग्राम योजना मृत अवस्थेत. राज्यातील दोन हजार एकशे बहात्तर गावे विकासापासून वंचित राहिल्याने सरकार नेमकं काय करतंय असा शेतकऱ्यांचा आरोप. द्राक्ष मालण्या जागेवर पैसे द्या, पेड कटिंग जोरात. उत्पादन घटल्याने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार रुपये दर. रंगीत वाणाला मिळतोय उच्चांकी दर, शेतकऱ्यांना जबरदस्त फायदा. ए आय ऊस शेतीत क्रांतिकारक ठरेल, हर्षवर्धन पाटील. साखर कारखान्यांच्या संचालकांची बारामती कृषी केंद्र विज्ञान केंद्रास अखेर भेट, शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. मोठा आवाज झाला आणि आकाशातून कोसळले दगड. बीड जिल्ह्यातील खळवड गावातील प्रकार, ग्रामस्थांच्या भीतीचे वातावरण. संशोधन झाल्यावरच प्रकरणाचा उलगडा होईल अशी आली समोर माहिती. मराठी शाळा बंद कराल तर खबरदार, डाव उधळून लावू, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सरकारला थेट इशारा. आगामी काळामध्ये एकही मराठी शाळा बंद पडू देणार नाही, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा कडाडले. मुंबईसह कोकणात उष्ण लाटेचा पुढील तीन दिवस इशारा. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये चाळीस पार पारा जाण्याची शक्यता. चाकरमान्यांनी काळजी घेण्याचं केले आवाहन. लसणाची चारशे वरून शंभर रुपयावरती घसरगुंडी झाली अखेर. लाल मिरची देखील चारशे रुपयाने घटली. शेतकऱ्यांवरती निराशेचं वावटळ. निधी अभावी पंतप्रधान आवास योजनेला लागला सरकारने ब्रेक. लाडक्या बहिणीने सरकारच्या सगळ्याच योजना आल्या डबघाईला. सरकार काय करणार याकडे आता सर्वांचं लक्ष. विभागात एकावन्न हजारावरती थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित. वीज बिलापोटी तीनशे अकरा कोटींची थकबाकी. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांनी वीज बिल भरावे असे सरकारचं आहे आवाहन.
कोकण विभागातील पशुधनामध्ये अखेर झाली घट. गत पाच वर्षाच्या तुलनेत पशुधनामध्ये दहा ते पंधरा टक्के घट होण्याची शक्यता. पथक पशुगणना मोजणीमध्ये हा झालाय सर्वात मोठा खेळ उघड. संत्रा, मोसंबी, पपईच्या दरामध्ये अंशतः झाली वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची झाली मोठी आवक. बेकायदा बांधकामांचा आका ठाण्यात बसलाय. मनसे नेते राजू पाटील यांची एकनाथ शिंदे यांच्यासह श्रीकांत शिंदेवरती जोरदार टीका. मुंबई मनसेत अखेर जुंपली. एकनाथ शिंदेवरती फडणवीसांची पुन्हा कुरघोडी. शिंदेचा प्रकल्प झाला रद्द, दुसऱ्यांची नव्हे तर पाच प्रकल्पाची झाली चौकशी सुरू. महाराष्ट्रात महायुतीत शीतयुद्ध सुरू. टाकाऊ अन्नपदार्थांमुळे बांधकामास मजबूती. I I टीचे अभिनव संशोधन. कार्बन उत्सर्जन घटत असल्याचाही जगेला दावा. त्यामुळे शिल्लक राहिलेले अन्नपदार्थ उपयोगी येणार. कांदा प्रश्न अखेर पुन्हा पेटला. नाशिकमधून सगळे आमदार अखेर आक्रमक. कांद्याला भाव मिळावा यासाठी मोठं आंदोलन. मजुरांच्या तुटवड्याने शेतकरी मेटाकुटीला. ऐन सुगीत मनुष्यबळाचा आहे मोठा अभाव. शेतकरी व्यवसायापुढे सर्वात मोठं संकट. कोकणात काजूबीला मिळतो एकशे साठ रुपये प्रति किलो दर. कोकणी मेवाही बाजारात दाखल. काजूला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी, मात्र सरकारचं आहे त्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या सर्वात मोठ्या शेतकऱ्यांसाठी घडामोडी. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच शेतकऱ्यांविषयीच्या बातम्यांसाठी नक्कीच चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं लाल रंगाचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.